नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण निराधारांची जी थकीत अनुदान आहे त्यांना आता 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे मंजूर झाले आहेत व लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. जे लाभार्थी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेत आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन GR आलेला आहे, एक शासन निर्णय आलेला आहे, ते आपण संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. आता विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा GR आहे, शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग 24 मार्च 2025 रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. त्यामध्ये प्रस्तावना काय मांडली आहे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर शासन निर्णय काय ते आपण पाहून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वयोवृद्ध निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना राबविण्यात येत आहे. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. तर जे लाभार्थी आहे त्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे. खूप दिवसापासून तुम्ही वाट पाहत आहे की पैसे कधी जमा होणार आहेत, पण आता हे पैसे जमा करण्यात आले आहे असे सांगितले आहे. DBT तुम्ही करून घ्यायची आहे. DBT जर केले नसेल तर पाहायचं आहे, eKYC करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला DBT मार्फत इथे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे अशी सुद्धा माहिती सांगितलेली आहे. शासन निर्णय राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे व राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना.